नमस्कार, मानसी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत रेडीमेड Cord Set. हा रेडीमेड कॉर्ड साय Cord Set आहे. साईज बघूया, याची size एम साईज आहे, कॉटनमध्ये आहे. हा वाईन कलर आहे, ह्याचे हात थ्री फोर आहेत. एम साईजपासून डबल एक्सेल पर्यंत या साईज माझ्याकडे आहेत. आणि एकच प्रिंट आहे मात्र, ही एकच प्रिंट चारही याच्यावर हा एकच कलर आहे आणि एकच प्रिंट आहे. हा बघा किती छान अगदी प्रिंट आहेत बघा. त्याचा लेहंगा बघूया, हा लेहंगा आहे, पूर्ण कॉटनमध्ये आहे. लेहंगा पण हा इलास्टिक आहे लेहंग्याला वरती. एम साईजचा हा लेहंगा आहे. M size, X L, double X L. वरचा टॉपचा कपडा पण सेम आहे प्रिंटवाला आणि लेहंगा जो त्यात दिला आहे रेडीमेड तो सुद्धा सेमच प्रिंट आहे. Cord Set आहे एम साईजमध्ये. इलास्टिक बघा कसं आहे आणि कापडाची क्वालिटी उत्तम आहे, जेणेकरून ही प्रिंट जाणारच नाही धुतल्यानंतर, इतकी छान आहे क्वालिटी. याची प्राइस फक्त सहाशे पन्नास रुपये आहे. फक्त सर्व कलर आणि प्रिंट ह्या एकच आहेत, साईज वेगवेगळ्या आहेत, कलर आणि प्रिंट मात्र एकच आहेत सगळ्या. येताना रेडीमेड सेटच तसा आला आहे. साईज आणि कलर साईज वेगवेगळ्या आहेत, प्रत्येक कलर प्रिंट चारही साईजच्या सेम आहेत. तुम्हाला कोणता जर हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज करा. पूर्ण महाराष्ट्रभर फ्रीशिपिंग आहे. सहाशे पन्नास रुपये याची प्राईस आहे. कापडाची क्वालिटी मात्र उत्तम आहे कॉटनमध्ये. प्रिंट पण ही जाणार नाही तशी धुतल्यानंतर. हे बघा कापड छान आहे याचं एकदम. साईडने पण वरलॉक वगैरे केलेलं आहे, छान आहे, फिनिशिंग छान आहे, सुंदर आहे एकदम. इलास्टिक पण छान आहे त्याचं बसलंय. तुम्हाला जी साईज हवी असेल ना त्या साईजनुसार मिळेल. या चार साईज पैकी जर तुम्हाला जी साईज हवी आहे ती साईज मिळेल. हा एकच कलर, एकच पॅटर्न आणि एकच डिझाईन या कॉर्ड सेटमध्ये माझ्याकडे अवेलेबल आहे. कापडाची क्वालिटी उत्तम आहे, डिझाईन छान आहेत.
पूर्ण महाराष्ट्रभर फ्रीशिपिंग. सहाशे पन्नास रुपये याची प्राईज आहे. त्याचा टॉप पण बघा किती छान आहे एकदम. हात याचे थ्री फोर आहेत आणि कापड एकदम सॉफ्ट आहे, अजिबात अंगाला ना टोचणार नाही आहे, इतकं सुंदर आहे मटेरियल याचं. एकदम सॉफ्ट आहे मटेरियल, जरा सुद्धा अंगाला असं टोचणार नाही, इतकं सुंदर मटेरियल आहे याचं, सॉफ्ट आहे एकदम. आणि प्राइस पण अगदी आपल्याला परवडेल ना अशा रेंजमध्येच आहे. उत्तम आहे क्वालिटी एकदम. जर हवा असेल तर पटकन मला मेसेज करा.